नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे कार्तिक अमावस्या आणि आज बुधवारी ही कार्तिक अमावस्या साडेनऊला सुरू झालेली आहे सकाळी आणि उद्या गुरुवारी साडेबारापर्यंत दुपारी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा जो उपाय आहे मिठाचा तो न विसरता करा. तुम्ही हा उपाय आज करू शकता किंवा उद्या गुरुवारी दुपारी साडेबारापर्यंत केला तरीही चालेल. लक्षात घ्या, अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर मिठाचा उपाय केला तर घरामधले दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे आपल्या घरावरचा कमी होतो. त्यामुळे न विसरता अमावस्येच्या दिवशी मिठाचे उपाय जे आहेत तर ते आपण करायचे असतात. बघा, प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहू नये, घराला कुठल्याच प्रकारचा दोष राहू नये, त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण हे हसतं खेळतं असावं, आपला संसार हा सुखाचा असावा असं प्रत्येकाला वाटतं. पण बघा, काही ना काहीतरी नजर दोष हे घराला होत असतात किंवा कधीकधी आजारपण वाढतात, अनेक साऱ्या अडचणी येऊ शकतात किंवा नोकरी उद्योगधंद्यामध्ये आपले प्रगती होत नाही, मेहनत करून देखील त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, मुलांची पण प्रगती अचानक थांबते, मुलं आजारी पडू लागतात किंवा घरामध्ये चिडचिड, काहीतरी भांडणं, वादविवाद हे अचानक सुरू व्हायला लागतात. त्यामुळे बघा, अशा प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये होऊ नयेत किंवा असे संकटं किंवा काही विचित्र वातावरण आपल्या घरामध्ये होऊ नये. जर काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतील तर त्या सगळ्या दूर व्हाव्यात यासाठी अमावस्येच्या दिवशी मिठाचे उपाय केल्याने त्याचा निश्चितच आपल्याला चांगला लाभ हा मिळत असतो. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी मिठाचा तुम्ही प्रयोग करा. मिठाचा उपाय तुम्ही आज आणि उद्या गुरुवारी देखील करू शकता. हा जो उपाय आहे तो फक्त अमावस्येच्या दिवशी करण्याचा उपाय आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि भविष्य काळामध्ये जरी म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्या घरावर अडचणी, संकट, कुठल्या बाधा येऊ नयेत, त्याचबरोबर घरातली भांडणं, वाद विवाद, अशांती जी आहे ती सगळी नष्ट व्हावी, आपल्या दरवाजाच्या बाहेरच राहावी, यासाठी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करणं सगळ्यांनी महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा, सगळ्यांनी हा उपाय करा. अगदी पाच मिनिटाचा उपाय आहे. आता बघा, मिठाला एवढं का महत्त्व आहे? समुद्र मंथनामधूनच माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली, त्याचबरोबर अनेक सारी रत्न देखील या समुद्र मंथनामधूनच आपल्याला मिळालेली आहेत. आणि बघा, मिठाची निर्मिती ही समुद्रामधूनच होते, त्यामुळे माता लक्ष्मी आणि मिठाचा हा अत्यंत जवळचा असं नातं आहे. बहीण भावाचं ते नातं समजलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, आता लक्ष्मीने वास करणं म्हणजे काय, पैसा, समृद्धी हे तर आहेच, शिवाय घरामध्ये हसतं खेळतं वातावरण असणं, सुखी समाधानी आपण असणं, आपल्याला म्हणजे व्यवस्थित सगळं चाललेलं असणं, घरामध्ये मुलं किंवा इतर सदस्य, आपण स्वतः सगळे निरोगी असणं, हे देखील लक्ष्मी घरामध्ये नांदण्याचंच प्रतीक आहे. धन, संपत्ती, आरोग्य, आपल्या मनाची शांती, नात्यांमध्ये गोडवा हे देखील लक्ष्मी घरामध्ये नांदणे याचंच प्रतीक असतं. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी ज्या घरामध्ये मिठाचा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. कारण मिठाचे आणि माता लक्ष्मीचं जे नातं आहे ते बहीण भावाचं नातं आहे. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी न विसरता मिठाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय मी तुम्हाला सांगते कधी करायचा आहे. याशिवाय बघा, आज फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि थोडंसं मीठ टाकायला विसरू नका. खडं मीठ तुम्ही घरामध्ये आणून ठेवा. खडं मीठ म्हणजे समु समुद्री मीठ त्याला म्हणतात. त्यामुळे बघा, तुम्ही समुद्री मीठ जे आहे किंवा जे खडं मीठ असतं तर ते आणून ठेवा. याचा आपल्याला भरपूर साऱ्या उपायांमध्ये वापर करता येतो. तर बघा, अमावस्येच्या दिवशी म्हणजे आता बुधवारी आहे, आता आज सुरू झालेली आहे अमावस्या आणि गुरुवारी पण आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही दिवशी मिठाचा उपयोग करायचा आहे. फरशी पुसत असताना गोमूत्र वापरायचं आहे. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही थोडंसं मीठ जे आहे तर ते टाकून त्याने अंघोळ करू शकता. थोडंसं गोमूत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अंघोळ करा. पंचगव्य असेल तर पंचगव्याचा अवश्य वापर करा अमावस्येच्या दिवशी. तर थोडीशी चिमूटभर पावडर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आपल्याला स्नान करायचे आहे. यामुळे शुद्धीकरण होतं, जे दोष आपल्याला लागलेले असतात, नजर दोष वगैरे, ते पण दूर होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच या गोष्टी करू शकता अमावस्येच्या दिवशी. आणि त्याचबरोबर इतर दिवशी तिन्ही सांजेला कधीच कोणाला मीठ उसने देऊ नका. मिठामध्ये लक्ष्मी वास करत असते आणि चुकूनही अमावस्या पौर्णिमा या दिवशी आपल्याला मीठ कोणालाही उधार उसणं द्यायचं नाही.
तर तुम्ही या दिवशी स्वतः विकत आणू शकता मीठ, ते अत्यंत लक्ष्मीकारक समजलं जातं. आता बघूया आपल्याला मिठाचा उपाय काय करायचा आहे. तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी आहेत ज्या सुटता सुटत नाही आहे, कामामध्ये एखाद्या बघा सारखी विघ्न येतात, ते पूर्णत्वाला जातच नाही. जर तुम्ही हा उपाय अमावस्येला करत असाल, म्हणजे तुम्ही जर दर अमावस्येला हा करत असाल उपाय, तर आपल्या ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत कामातली, तर ती देखील हळूहळू दूर होतात, अडकलेली कामं मार्गी लागतात. नोकरी व्यवसायामधून चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याचा मोबदला मिळू शकतो. म्हणजेच काय, तर आर्थिक प्रगतीसाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला खडं मीठ घ्यायचं आहे. एखाद्या मातीच्या पणतीमध्ये घ्या किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या स्टीलच्या, असं भरून घ्यायचं आहे आपल्याला खडं मीठ. आणि या खड्या मिठावर आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी दिवा कसा तयार करणार, एक पणती घ्या मातीची कोणतीही, त्यामध्ये चार दिशांना चार वाती टाकायच्या आहेत आणि सिंगलच वात टाकायची आहे, पण चार वाती टाकायच्या आहेत. यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाका किंवा तिळाचं तेल टाका, दोन्हीही तेल नाही आहे तर तुम्ही घरातलं कोणतंही तेल त्यामध्ये टाका. चारही वाती प्रज्वलित करा आणि असा हा दिवा जो आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला आज अमावस्येला संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे. आज दिवसभर आणि रात्रभर देखील अमावस्या आहे. उद्या दुपारी साडेबारापर्यंत ही अमावस्या असणार आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन फक्त काळे मिरे टाकायचे आहेत आपल्याला आणि असा दिवा उंबरठ्याच्या उजवीकडे किंवा डावीकडे लावायचा आहे. हळद कुंकू त्या दिव्याला लावायचं आहे आणि असा हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जे तुमचे इष्ट गुरु आहेत त्यांचा देखील तुम्ही अकरा वेळा जप करू शकता. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा, ज्या वेळेला आपण अमावस्येला असा चौमुखी दिवा मिठावर प्रज्वलित करतो तेव्हा घरावर येणाऱ्या अडचणी, संकट जे आहेत तर ती दूर होतात. नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर हा जो चौमुखी दिवा आहे तर हा दिवा तुमच्या घरावर जे संकट येतात तर ती संकट स्वतःवर घेत असतो आणि फक्त सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घराभोवती पसरवत असतो. आणि जे मीठ आहे तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाही. फक्त माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही असा हा दिवा अमावस्येच्या दिवशी उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे.
दिवा विझला तर तुम्ही त्यामध्ये पुन्हा तेल टाकू शकता किंवा अगदी तुम्ही तासभर जरी हा दिवा ठेवला तरीही चालेल, पण अवश्य सर्वांनी हा दिवा प्रज्वलित करा. आज संध्याकाळी सहा नंतर अगदी रात्री तुम्ही कधीही हा दिवा प्रज्वलित केला तरी चालेल. आज तुम्हाला काही कारणाने हा उपाय करायला जमला नाही तर तुम्ही असा हा दिवा उद्या सकाळी लावू शकता, पण या अमावस्येला नक्की तुम्ही असा हा दिवा लावा. दर अमावस्येला जर तुम्ही असा दिवा लावत असाल तर आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट जे आहे तर ते टळलं जातं. त्यामुळे नक्की हा उपाय करा. आणि याच्यातलं जे मीठ आहे तर ते उपाय झाल्यानंतर पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. नळाखाली ते तुम्ही धरू शकता. याच्यातल्या ज्या वाती आणि दोन ज्या काळ्या मिरी आहेत तर त्या आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायच्या आहेत. तर हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज बुधवारी किंवा उद्या गुरुवारी अमावस्येला हा उपाय करता येईल.